लग्न समारंभ तसंच इतर शुभप्रसंगी जेवणावळीसाठी कागदी पत्रावळींना चांगली मागणी असते. ही गरज ओळखून वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील उमरी खुर्द इथल्या महिलांनी उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या सहकार्यानं कागदी पत्रावळी, द्रोण आणि कागदी ग्लास तयार करण्याचा उद्योग सुरू केला आहे. या उपक्रमातून महिलांनी आर्थिक आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वीकारत समाजासमोर एक आदर्श उभा केला आहे.
वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी हे बंजारा समाजाचे श्रद्धास्थान समजले जाते. या धार्मिक स्थळालगतच असलेल्या उमरी खुर्द गावात आणि आजूबाजूच्या परिसरात वर्षभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमांमध्ये जेवणावळीचे आयोजन होत असल्याने कागदी पत्रावळी, द्रोण, ग्लाससारख्या साहित्याची मोठ्या प्रमाणावर मागणी असते. उमेद अभियानाच्या सहाय्याने गावातील महिलांनी लक्ष प्रभाग संघ स्थापन केला. या प्रभाग संघाच्या बैठकीत व्यवसायासंदर्भात चर्चा करून 11 लाख रुपयांचा निधी उभारण्यात आला. त्यातून कागदी द्रोण, पत्रावळी व ग्लास बनवण्याचे काम सुरू झाले. या अभिनव उद्योगाची गावातच सुरुवात करण्यात आली आणि महिलांनी स्वतःच्या हातांनी उत्पन्नाचा स्रोत उभारला.
गावामध्ये जे लग्न आहे सर, लग्नाची ऑर्डर आमच्याकडे चालूच आहे सर. खूप चांगल्या प्रमाणे ऑर्डर चालू आहे आणि ज्यांना ज्याप्रमाणे ऑर्डर घेतो सर, त्याप्रमाणे आम्ही त्यांना माल पुरवठा करत आहे सर दुकानावर. आणि म्हणजे फुलउमरी प्रभागामध्येच नाही तर सर, पोहरादेवी प्रभागामध्ये पण आमचे मालाची मार्केटिंग चांगल्या प्रमाणे चालू आहे सर.
गरीब परिस्थिती असल्यामुळे मुलाबाळाचं शिक्षण, आरोग्य यांचा काही आमचा उदरनिर्वाह होत नव्हता आणि घर खर्च पण आमचा होत नव्हता. हो ना. आम्हाला सर पहिले तर आम्हाला फक्त पावसाळ्यातच काम मिळत होतं शेतीमध्ये, पण आता आम्हाला 12ही महिने काम मिळते. आणि आता सेवालाल जयंती, बरेच लग्न, असे नवस वगैरे आणि रामनवमी यामध्ये सर आम्ही खूप खूप भरपूर असा विक्री केलेली आहे.
आज घडीला या उद्योगातून 6 ते 7 लाख रुपयांची उलाढाल झाली असून या व्यवसायाचे भविष्यातील स्वरूप आणखी विस्तारित होईल असा विश्वास महिलांनी व्यक्त केला आहे. गावातच पर्यावरणपूरक व योग्य दरात जेवणावळीचे साहित्य उपलब्ध होत असल्याने पोहरादेवी व परिसरातील ताड्यांमधूनही ग्राहक या साहित्याची मागणी करत आहेत. त्यामुळे महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला असून त्यांनी उद्योगाची व्याप्ती वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आमच्या प्रभागात 10 गाव आहे. 10 गावात 11 ग्रामसंघ आहे आणि सगळे ग्रामसंघ मिळून आणि सगळे आमची कॅडरताई मिळून आम्ही एक सभा घेतली. सभेमध्ये हे ठरवलं की आपलंही काहीतरी एक उद्योग पाहिजे म्हणून हे द्रोण पत्रावळीचा युनिट आम्ही निवडला आणि त्याच्यात आम्हाला 15 ते 16 लाख रुपये खर्च आले, ते आम्ही आमच्या लक्ष प्रभागातून केलो. 3 महिन्यात आम्हाला 8 ते 10 लाखापर्यंत नफा भेटला. तर आता आमचं एकच लक्ष आहे की आम्ही हे जे व्यवसाय आहे ते आम्ही 40 ते 50 लाखापर्यंत नेऊ.
नॉमिनल बेसिसवर ते तिथे काम करतात, त्यांना आपण फार हे देत नाही. आणि मार्केटिंगची जबाबदारी देखील आपण कॅडरला दिलेली आहे. आज तालुक्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायत, जवळपास 77 ग्रामपंचायत आहे. 77 ग्रामपंचायतमध्ये एक एक दुकान आपण स्वयंसहायता समूहांची निवड केलेली आहे त्यांची. त्यांना आपण उमेद मार्टची जी संकल्पना आहे आपली, त्या अंतर्गत त्याला आपण बॅनर वगैरे दिलेले आहेत. आणि स्वयंसहायता समूहाचे जे काही प्रोडक्ट असतील, मग ते मसाला, बेसन किंवा द्रोण पत्रावळी, ग्लास असतील, कप असतील, त्या सगळे आणि स्वयंसहायता समूहाचे इतर प्रोडक्ट हे तिथे आपण विक्रीसाठी तिथे ठेवलेले आहेत.
उमेद अभियानाच्या सहकार्यामुळे मानोरा तालुक्याच्या दुर्गम भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबन, सामाजिक प्रतिष्ठा आणि रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या आहेत. हे महिलांच्या सशक्तीकरणाचे एक यशस्वी उदाहरण ठरले आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
जातीव्यवस्थेविरुद्ध लढा उभा.